रामकृष्ण हरी. आज आपण तीर्थक्षेत्र उमरद या ठिकाणी आहोत आणि ज्यांची या ठिकाणी भागवत कथा चालू आहे बघा, महाराज मोहन महाराज, मोहन महाराजाचे वडील आहेत बघा. कर्तव्य दक्ष माता आणि निर्व्यसनीय सत्वगुण संपन्न पिता असावा लागतो. त्यावेळेस अशी संतती येते उदराला. आणि बघा, आज आपल्या मुलाला साथ करण्यासाठी स्वतः वडील आहेत आणि महाराज आमचे सोपान महाराज मुंढे या ठिकाणी आपल्या नवीन वास्तूची आज वास्तुशांती झाली बघा. पवित्र ते कुळ पावन तो देश आणि जेथे हरीचे दास जन्म घेती या व्यक्तीप्रमाणे आज तुमच्या घराला वारकऱ्याचे पाय लागले आणि संत पूजन सुद्धा या ठिकाणी आपण सहकुटुंब सहपत्नी करत आहात. धन्यवाद दादा. आपल्या 7 दिवस ज्याच्या मुखातून आपण भागवत कथा श्रवण करता आणि त्यांचं या ठिकाणी संत पूजन होत आहे बघा. इवलिशे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. आज मुक्ताबाईचा सप्ताह आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. संत भेटती आज तेने मी झालो चतुर्भुज, किंवा काय सांगू या संताचे उपकार, मज निरंतर जागविती. तिळतिळ पुण्य साचा पडे, ऐशे बहुत जन्मी जोड जोडे, तरीच गा तुडे नाम तुझे आणि समागम घडे संताचा. ही पुण्याई आईवडिलाची असावी म्हणून असे थोर साधू थोर संत आपल्या घरी आलेले आहेत. असो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. छोट बाळ आहे आणि भागवत कथेला संगीत साथ करत, पखवाज वाजायची नाही का. मोटकी देहाकृती उमटे, मग निज ज्ञानाची पहाट फुटे आणि सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. नामदेवरायाचं ज्ञानेश्वर महाराजाची आठवण येते बरं का. कितुकसं चिमुकलं बाळ आहे पण भागवत कथेला महाराजाला हे सहकार्य करतंय बा. आपली जी पूजा होत आहे ती माऊली म्हणून पूजा करतात बघा प्रत्येक वारकऱ्याची आणि महाराजाला स्वर द्यायचं जे सहकार्य महाराज करतात, महाराज तुम्हाला पण धन्यवाद. गायनामधून महाराजाला वेळोवेळी लागेल असं प्रमाण पोषक कथेला महाराज द्यायचं काम करतात.